नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी खासदार धैर्यशील माने यांना निवडून द्या, मिश्रीलाल जाजू यांनी केले आवाहन.
मी मिश्रीलाल जाजू, भारतीय जनता पार्टी इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक प्रभारी. मी आपणास आवाहन करतो की देशाच्या संरक्षणासाठी व देशाच्या विकासासाठी, गोरगरिबांच्या हितासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उज्ज्वला गॅसची योजना व 5 वर्षे 80 कोटी लोकांना मोफत धान्य, 5 लाखाचा उपचार मोफत, कोरोना काळात मोफत लस, तसेच तरुणासाठी मुद्रा लोन अशा विविध योजना राबवल्या आहेत. आणखीन योजना राबवण्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीसाठी उभे असलेले महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना प्रचंड मताने निवडून द्यावे. 7 मे 2024 रोजी धनुष्यबाण या चिन्हावर मतदान करून भरघोस मताने खासदार धैर्यशील माने यांना विजयी करावे, ही नम्र विनंती.